त्यातनं हा वेळ काढायचा आणि लोकांसाठी एवढं झिजायचं.
जो 10 कामं करू शकतो तोच 11वं काम करू शकतो. जो एकही काम करत नाही तो काहीच करू शकत नाही.
क्या बात, क्या बात,
Am I right? आवड, सवड आणि निवड हा फॉर्म्युला त्या ठिकाणी लागतो. आम्ही वैद्यकीय चळवळी चालवतो, रक्तदान जवळपास 10,000 बाटल्या गोळा केले, शैक्षणिक चळवळी, सांस्कृतिक चळवळी, योगाच्या चळवळी. विद्यार्थ्यांना माझा संदेश राहील, तुम्ही मार्कवान होऊ नका, 100 पैकी 99 98 गुणवान व्हा.
वाङ्मय चळवळ. वा
क्या बात,
आज तुम्ही इथं जे आलात तुमची ओळख यांचा मुलगा म्हणून आहे, पण ज्या दिवशी तुमच्या आई वडिलांची ओळख यांचे आई वडील म्हणून होईल त्या दिवशी तुम्ही गुणवंत.
क्या बात,
वा वा,
असा रिव्हर्स गिअर ज्या दिवशी पडेल ती गुणवंताची व्याख्या नाही तर दरवर्षी गुणवंताच्या सत्काराचे पूर येतात. सामाजिक गुणवत्तेत तुमच्या शैक्षणिक गुणवत्तेचं रूपांतर जोपर्यंत समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसाला त्याचा लाभ होत नाही तोपर्यंत त्या शिक्षणाला अर्थ नाही. नाहीतर शिक्षणानं 50% नम्र होतात आणि 50% नम्री होतात. त्यांना भ्रष्टाचाराच्या वाटा सापडतात आणि गरिबांच्या मुंड्या मोडायला ते.
तयार होत.
म्हणून साक्षराला जर नीतिमूल्याची जोड नाही मिळाली तर साक्षराच्या उलट काय होते? राक्षस तयार होतात.
राक्षस.
त्यामुळे साक्षराला अंबुलगेकर सर, नवनिहालजी, तुम्ही नीतिमूल्याची जोड देताय, नाही तर साक्षराला नीतिमूल्याची जोड नाही मिळाली तर राक्षसच तयार होतो. फक्त ज्याला अक्षर ओळख असलेला तो राक्षस असतो.
हे 2 दिवसाचं शिबिर यासाठीच आहे.
येस,
नाही म्हणजे मला ते एकदा भारताचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन बंगलोरला आहे का पदवीदान समारंभाला गेले आणि त्यांनी एक सुभाषित सांगितलं, साक्षरा विपरीतश्चेत राक्षसा
राक्षस
सरसम विपरीतश्चेत सरसम. साक्षर विद्यार्थी करून फायदा नाही, सरस विद्यार्थी तयार करा, कारण सरसच्या उलट सरस होते आणि साक्षराच्या उलट राक्षस होते.
सरस.
आपल्याला गुणवान विद्यार्थी तयार करायचे आणि त्याच्यासाठी हे शिबिर आहे. आणि यांच्या कार्यक्रमाच्या प्रेमाखातीर मी आलोय की doctor is not only doctor, doctor is a doctor one who gives medicine, doctor is a teacher, PhD वाले, one who teaches doctrine, doctor is a doctor, doctor is a teacher, doctor is a leader, doctor is a pleader, doctor is a guide, doctor is a guardian, doctor is a social worker and doctor is a multipurpose worker.
त्या MBBS फायनलला या डॉक्टरांच्या एवढ्या व्याख्या आम्हाला शिकवल्या जातात. डॉक्टर म्हणजे मी माझं गाडी माडी आणि साडी एवढं मर्यादित नाहीये. डॉक्टर म्हणजे तुम्ही एका रुग्णाची नाडी पकडता पकडता समाजाची नाडी पकडायला शिका.
क्या
कारण एक रुग्णाची नाडी जर मी पकडली तर मला 200-300 रुपये मिळतील. अरे पण समाजाची नाडी पकडली तर करते चलो सबका भला, ये है जीवन जीने की कला.
क्या बात.
वा.
सर, या संघर्षाच्या पूर्ण वाटचालीतून जाताना आमच्या कानावर बऱ्याचशा गोष्टी यायच्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल कारगिलचं युद्ध झालं किंवा नैसर्गिक कॅलॅमिटी आल्या, तुम्ही देशाला पण विसरत नाही सर.
आम्ही अनेक कॅलॅमिटीमध्ये निधी संकलन करतो. मी तुम्हाला एक वाक्य सांगतो मुलांनो, या देहाकडून देवाकडे जाताना मध्ये माझा देश लागतो.
क्या बात,
सावरकरांचं वाक्य, या देहाकडून देवाकडे जाताना मध्ये माझा देश लागतो आणि त्या देशाचं माझं काही देणं लागतं. तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, अधिकारी व्हा, पदाधिकारी व्हा, IAS व्हा, IPS व्हा, कलेक्टर व्हा, नेता व्हा, अभिनेता व्हा, अजून काही व्हा, पण end of education is a not a job, end of education is a character. आज अंबुलगेकर सरांनी एका मसनजोग्याच्या मुलाला, की ज्याचा बाप नंबर 1 पोलीस स्टेशनमध्ये पहिलं नाव, एका मसनजोगाचा मुलगा MD medicine झालाय, सरांचा विद्यार्थी, आणि त्याचा बाप लाल पटका घालून माझ्या चेंबरमध्ये येतो, पुंडे साहेब माझं नाव त्या गुन्हेगारीच्या तक्त्यातून हटलं आणि माझा पोरगा डॉक्टर झाला. हा संविधानाचा विजय आहे. फुले शाहू आंबेडकर सावित्रीच्या चळवळीचा, छत्रपतीच्या चळवळीचा हा विजय आहे. याला म्हणायचं शिक्षण. शिक्षण हे वळण आहे, दळण नाही. शिक्षण हे वळण आहे, दळण नाही. अशा शेवटच्या माणसाला ई म्हणजे आउट, डिकॉस मीन्स दडलेलं, तुमच्या जे दडले त्याला बाहेर काढणे म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे शेवटच्या माणसाचे अश्रू पुसणं.
क्या बात,
पुस्तकांच्या वाचन संस्कृतीच्या संदर्भानं
पुस्तकांच्या बाबतीत मला असं म्हणावं लागेल की ग्रंथ हेच माझे गुरु. आज ग्रंथ मानव गुरु ग्रंथ साहिबाचा एवढा मोठा सोहळा शीख धर्मामध्ये ग्रंथ, अहो ग्रंथ समजला की संत समजतो, संत समजला की भगवंत समजतो.
ग्रंथ मानियो गुरु.
क्या बात,
वा वा.
ग्रंथ हेच माझे गुरु म्हणजे ग्रंथ पुस्तक, अहो कितीतरी निराश झालेले, अण्णा हजारेचं उदाहरण आहे. He was going to commit suicide. ग्रंथ तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. जरूर वाचन करा. मोबाईलच्या जमान्यामध्ये वाचन कुठे लपले माहित नाही. दूसरों को फोन करने में हम त्रस्त है, लेकिन खुद से मिलने की सभी लाईनें व्यस्त है.
व्यस्त आहे. <laughs>
तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरून कधी स्वतःचा नंबर लावून पाहिला का?
तुमच्याच नंबरवरून तुमचा काय उत्तर काय येईल? अरे इस मार्ग की सभी लाईने मीच मला भेटत नाही.
व्यस्त है,
Human touch. आता कोविड नंतर everybody is on touch screen. Touch screen. सकाळी उठलं की मोबाईल, रात्री झोपताना मोबाईल. मी तर एक वेडा असा पाहिला मुखेडला की तो त्या गेममध्ये आणि नेटमध्ये काही दिवसांना व्हॉट्सअपचे वेडे, फेसबुकचे वेडे, ट्विटरचे वेडे, वेगवेगळे हॉस्पिटल निघतील.
Specialist.
Human touch is always greater than touch screen.
always. क्या बात, क्या बात.
वा.
Always remember, मानवी स्पर्श हा touch screen, touch screen that is made by man. आईचा स्पर्श, भावाचा स्पर्श, गुरुचा स्पर्श, मित्राचा स्पर्श. अरे त्वचा एकच आहे, पण भगवंतानी त्या स्पर्शाची संवेदना वेगवेगळी दिलेली आहे. आईनं स्पर्श केला वेगळी संवेदना आहे, मित्राने केला वेगळा आहे, पत्नीनं केला वेगळा आहे, गुरुनं केला. अहो किती आपलं मानवी शरीर एक अगाध कोड आहे. त्यामुळं human touch is always greater.
सरांना सॅल्यूट आहे. इतकं जमिनीवर काम करणारं व्यक्तिमत्व, इतकं मोठं व्यक्तिमत्व तरी जमिनीवर असलेलं, मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी एक गोष्ट त्यांच्या मानाप्रित्यर्थ आणि तुम्हाला पण एक चांगली गोष्ट अशी, जीवनामध्ये मनुष्याने दोन गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे, एक ठंड आणि दुसरा घमंड.
क्या बात है.
क्योंकि दोनों भी क्या करते, ठंड में आदमी क्या होता है, अकड़ जाता है. तो ठंड में भी अकड़ता और घमंड में भी अकड़ता. तो ये ऐसा व्यक्तिमत्व है, जमीन पर काम कर रहा है, कोई अकड़ नहीं, कुछ नहीं, कोई डॉक्टर का लहजा नहीं, कुछ नहीं, पैसे का घमंड नहीं, कुछ नहीं. तर अशा व्यक्तिमत्वाला इतक्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
Primary तर सरांच्या एका प्रश्नाचं उत्तर देऊयात. मित्रांनो, हा माझा जीवन प्रवास थोडक्यात सांगितला की तुमच्या सारखाच एक साधा गोर गरीब विद्यार्थी आहे. तुम्हाला टेक होम मेसेज देईल की स्वतःला कमी लेखू नका. आम्हीच घडवू आमचे भविष्य. सकाळचं व्याख्यान होतं वाटतं. माझ्या शाळेचं ब्रीदवाक्य होतं, उद्धरावा स्वय आत्मा. गीतेतला श्लोक आहे, उद्धरेदात्मनात्मानम ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मना. मीच माझा मित्र आहे आणि मीच माझा शत्रू आहे. तर स्वतःला न कमी लेखता ध्येय ठेवा आणि ध्येयाचा पाठलाग करा. You will succeed. When your signature changes into autograph, that is success.
ओ.
धन्यवाद. तर सरांचा एक शेवटचा प्रश्न. तत्पूर्वी जसं जमेल तसं या भाषेत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. बाकीचे स्लाइड दाखव बालाजी, तोपर्यंत मी बोलेपर्यंत. तर तुम्ही मुलांनी ऐकलात, नवनिहाल सिंगने, त्यांच्या सगळ्या मुलांनी, सगळ्या सरदार लोकांनी एवढं मोठं काम ते समाजासाठी उभं करतायत. कौतुक करावं तेवढं थोडकं आहे. पुढची पिढी घडवणं कसं आहे अंबुलगेकर सर, मला जेवढं दिसतं माझ्या खांद्यावर बसलेल्या माझ्या मुलाला 2 किलोमीटर दिसतं आणि माझ्या नातवाला 4 किलोमीटर दिसतं. पुढची पिढी प्रगल्भ आहे. दृष्टी असावी, पण दृष्टीसोबत व्हिजनही असावं. दृष्टी आणि व्हिजनमध्ये फरक आहे. तुम्हा सगळ्यांना व्हिजन प्राप्त व्हावं आणि कुठलंही क्षेत्र निवडा, आमदार बनो, खासदार बनो, नामदार बनो, मालदार बनो, सबसे पहिले समजदार बनो.
सर, तुमच्यासारखं बुद्धिमान आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
नाही, याचं सारं श्रेय माझं कुटुंब, माझे आईवडील, माझी पत्नी सौमाला, माझी मुलं डॉक्टर गौरव, माझी मुलगी इंजिनियर आहे, माझे कर्मचारी आणि या सगळ्यांचा गाभा माझे रुग्ण, की जे रुग्ण साहेब तुमचा हातगुण आमचं नशीब म्हणून त्याचा जीव माझ्या हातात देतात. डॉक्टरांच्या सेवेचा खरा गाभा हा रुग्ण असतो. आणि तुमच्यासारखे मित्र रमेश, शिवाजीराव, अनेक मित्र, लोकप्रतिनिधी, मीडिया, या सगळ्यांचा मी आभारी आहे की हे प्रवास गल्ली टू ग्लोब जाण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे. मी त्यातला एक टिंब आहे. या मुलाखतीतलं काही चांगलं आवडलं तर तुम्ही घ्या, काही मायनस असेल तर माझ्याचकडे राहू द्या.
तर
धन्यवाद. बस.
मित्रांनो, ही मुलाखत आपल्याला बरंचसं काही देऊन गेली. बरं वाटलं का? छान वाटलं? मला असं वाटतं की खूप काही संस्काराची ही शिदोरी लेकरांकडे आलेली आहे आणि त्या शिदोरीची पुढे अंधारामध्ये मशाले होऊ शकते की ले अंधेरा ले मशाले चल पडे है लोग मेरे गांव के. दुष्यंत कुमार म्हणतात, ले मशाले चल पडे है लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
गाव.
धन्यवाद.
मी आज या कार्यक्रमाचं आयोजन करून NAVJYOT FOUNDATION आणि स्पेसिफिकली माझे मित्र सरदार नौनिहाल सिंग यांचे मनपूर्वक आभार करतो की इतका सुंदर उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे आणि त्यांचे धन्यवाद करतो. आणि सर, तुम्हाला
शेवटची स्लाइड.
तुमचाही धन्यवाद करतो, तुमच्या व्यस्ततेमधून तुम्ही वेळ काढून उपस्थित राहिलात आणि मुलांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
अरे, प्रथम उपचाराची स्लाइड, हे शेवटची स्लाइड बघा तुमच्या फायद्याची.
आणि
आता गरमी खूप आहे, 42-43 डिग्री टेम्परेचर आहे, आता सर्पदंश सुरू होतोय.
आणि इथे आपण या मुलाखतीला विराम देऊया.
एखाद्याला साप चावला तर तुम्ही काय करताल? थोडस काळजीपूर्वक आहे का? रिअश्युअर हिम, त्याला घाबरू देऊ नका. फ्राईट अँड फ्लाईट, त्याला पळू देऊ नका. पळाला की विषबाधा जास्त होणार. इमोबलाइज,
हे लक्षात घ्या.
त्याला स्थिर करा. त्याच्यानंतर हाताला पायाला चावला असेल तर आवळपट्टी हा संदिग्ध भाग आहे, तरी पण तुम्ही आवळपट्टी हाताला चावला तर दंडाला आणि मांडीला बांधू शकता, पण ती आवळपट्टी अति घट्ट न बांधता त्याच्यामध्ये दाबून दडपून तुमची करंगळी घालता आली पाहिजे, नाहीतर रक्तवाहिन्या कोंडून गँग्रीन होऊ शकतो. रिअश्युअर, त्याच्या नाकामध्ये, तोंडामध्ये, डोळ्यामध्ये काही टाकायचं नाही. अंगठ्या, रिंग्स वगैरे काही दागिने असतील तर ते अडकून बसतात, ते काढायचे. तोंडानं, माझ्याकडे एक पेशंट आहे की म्हातारीला साप चावला आणि म्हाताऱ्याने तोंडानं ओढलं, that is truth. इच्छाधारी नागिन बेगीन ते सगळं तिकडं खरं असतं. वास्तवात ग्रामीण
असं
मैं तेरी दुश्मन दुश्मन तुम्हें.
भागातलं वास्तव हे विस्तवापेक्षा दाहक आहे. असलं काही करू नका. त्याच्यानंतर पुढच्या वैद्यकीय यंत्रणेला सतर्क करा. तुम्हाला रुग्ण पुढे न्यायचा असेल, नागाचा पेशंट 5 मिनिटात ते मरू शकतो, 10 मिनिटात ते मरू शकतो, 2 तासही मिळू शकतात. मोटरसायकलवर नेत असाल तर त्या पेशंटला मध्ये ठेवा, नाही तर तो मागच्या मागे पडून पॅरालिसिस होऊन मरून जाऊ शकतो. This can happen. त्यामुळं तुम्हाला एक प्रथमोपचाराचा एक हे सांगतो की मंत्र तंत्र हा कायद्याने गुन्हा आहे. विषारी दंश मंत्र तंत्रानं दुरुस्त होत नाही.
जात नाही.
Anti snake venom is the only answer.
Yes.
Right नावाचा एक शब्द लक्षात ठेवा, right, RIGHT. R for reassure, I for immobilize, GH for go to hospital आणि T for tell sign symptoms to the doctor.
Doctor, yes.
Right हा शब्द जर लक्षात ठेवला, RIGHT, तर तो सर्पदंशाचा प्रथमोपचार आहे.
क्या
त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी शेती असेल, हे असेल, कोणी अंधश्रद्धेच्या आहारी आणि लाखो मृत्यू तुम्ही टाळू शकता. एक दिलीप पुंडे काही करू शकणार नाही. साथी हात बडाना मिलकर बोझ उठाना, तर हे सर्वांचं काम आहे. This is a national work. सर्पदंश हा एक आरोग्याचा भाग झाला, पण सामाजिक विष उतरवायला ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी
मॉडेल.
मोडलेल्या माणसांचे
आणि शेवटी मी तुम्हाला सांगेन, अहो मी एके दिवशी 27 ऑगस्ट मला वाटतं 2 वर्षापूर्वी एकाच दिवशी 9 पेशंट आम्ही ऍडमिट केले. आणि there was a war between venom and anti venom.
क्या बात,
नाग मण्यावर घोणस, मी 2 रात्र अहोरात्र जागला होतो आणि सगळे 9च्या 900 पेशंट वाचले. शेतकरी, शेतमजूर, चड्डी, कपडे नसतात, खायला नसतं. एक स्त्री आली, एकुलता एक मुलगा, नाग आणि पॅरालिसिस झालं. मी म्हणलं औषध आण. त्या माऊलीनं गळ्यातली पोत समोर केली आणि एक मणी आहे म्हणे, तिला बाजूला केला, आम्ही त्या मुलाला वाचवलं. अशा गोर गरीब लोकांसाठी जसं हे शीख धर्मामध्ये एवढं मोठं काम चालतं, आपला प्रत्येकाचा धर्म आहे की आपण सुद्धा समाजाला काही दिलं पाहिजे. त्या 27 ऑगस्टला आम्ही एकाच दिवशी 9 पेशंट, सगळ्या महाराष्ट्रात ती मोठी न्यूज होती. इतकं भयानक प्रमाण आहे. हा माणूस मोडलेला आहे, शेतकरी मोडलेला आहे. शेतकरी आधीच फाशी घेतो, शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रात जास्त आहेत. मोडलेल्या माणसाचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथाच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणतीना जात ज्यांची, कोणताना धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू मानसांचे मानसांना.
अश्रू माणसाचे माणसा.
एखाद्याचे अश्रू पुसायचा प्रयत्न जरूर करावा, कारण तुमचंच वय आहे, हे मोल्डिंगचं वय आहे. हा विचार घेऊन जर तुम्ही पुढे गेलात तर एक यशस्वी व्यक्ती तुम्ही होऊ शकता असं नक्की मला वाटतं. पुनश्च सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना धन्यवाद देऊन माझ्या शब्दांना विराम देतो.
thank you, धन्यवाद.